नमस्कार. आजचा विषय कर्मयोग आहे. कर्मयोग आणि भक्तियोग, ज्ञानयोग, गीतेमध्ये मुख्य भाग हा कर्मयोगावरच आहे. त्यांनी गीता जी निर्माण झाली कर्मयोगासाठीच झाली. म्हणजे आपल्या स्वकर्मापासून परावृत्त झालेल्या अर्जुनाला त्याच्यासाठी त्याला प्रवृत्त करण्यासाठी गीता सांगितली गेली. तो म्हणे मी युद्ध करत नाही, कारण की सगळे माझे बांधव आहेत. अरे म्हणजे तुझं कर्तव्य आहे, काम आहे. म्हणजे कर्म करण्यासाठीच गीता आली, कर्म सांगण्यासाठीच गीता आली. मग ती कर्म आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे संचित आहे, प्रारब्ध कर्म आहेत आणि क्रियमान कर्म आहे. संचित प्रारब्ध तर आपल्याला माहीत नाही. अनेक जन्मामध्ये जे आपण कर्म केलेले असतील त्याचा जो साठा झाला त्याला म्हणतात संचित कर्म. त्या संचित कर्मामधून या जन्मापुरतं जे आपण घेऊन आलेलो आहोत तेही आपल्याला माहीत नाही, पण जे आलेले आहेत, ज्याचे आपले रिलेशन्स बनलेले आहेत, त्या त्या संबंधित कर्माशी संबंधित लोकांशी आपला संबंध येतो आणि ते कर्म आपल्याला फेडून द्यावे लागतात. त्याला आपण प्रारब्ध कर्म असं म्हणतो. आणि आता जी कर्मे करतो आपण, म्हणजे सध्या विद्यमान क्रियमान कर्म आपण ज्याला असं म्हणतो, ती आपण करतोच असतो आपण या जीवनामध्ये. म्हणजे तीन प्रकारे आपण भाग चालू आहे. आपल्याला संचित माहीत नाही, प्रारब्ध माहीत, पण क्रियमान आपल्या हातात आहे. जे आपल्या हातात आहे त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जे नाही आता आपल्याला काय माहिती आहे आपण मागच्या जन्मात काय कर्म केले. आणि म्हणून संपूर्ण कर्माचा निशेष निवृत्ती झाल्याशिवाय मोक्षप्राप्ती नाही, हे लक्षात घ्या. ते संचित कर्म असतील, प्रारब्ध कर्म असतील, क्रियमान कर्म, सगळेच कर्म नष्ट करावे लागतात, तेव्हाच मोक्ष आहे. आणि म्हणून जर समजा संचित आता क्रियमान कर्म सुद्धा जर आपण चुकीचे करत गेलो तर पुन्हा मग आपल्या त्या संचित कर्मामध्ये भर पडत जाईल आणि आपला जो उद्देश आहे मोक्षप्राप्ती ते खूप दूर राहील. आणि म्हणून गीतेमध्ये जर पाहिलं तर अर्जुनाला कृष्णाने सांगितलं, मग बुवा कसे कर्म करायचे आहे की नाही, दैनंदिन कर्म तर ठीक आहे, पण बाकीचे कर्म कसे करायचे? त्यांनी एक शब्द वापरलेला आहे, उचित कर्मे आघावी तुवा आचरोणी मज अर्पावी. उचित हा शब्द आलेला आहे, योग्य, विवेक. तर विवेकपूर्ण कर्म करा, योग्य काय अयोग्य काय हे जाणून कर्म करा. आणि ती कर्म करताना आचरणी मज अर्पावी, मला समर्पित कर, तू कर्म करतो असं भाव धरू नको. हा इथंच हा मोठा प्रॉब्लेम आहे की कर्माच्या बाबतीत. ते पुढे असं म्हणतात, अगा करते विन कर्म तेची ते निष्कर्म.
निष्कर्म कधी होते? जेव्हा कर्तेपणाचा भाव नाहीसा होतो, की मी करतो करतो आहे, ज्याचा सेल्फ आहे, स्वार्थ आहे, आहे की नाही, मी आहे. कुठल्याही कर्मामध्ये जिथपर्यंत मी असेल ते कर्म तुम्हाला बाधक राहील, त्याचं फळ तुम्हाला भेटेल. जेव्हा तुम्ही ते तुमचा भाव अहंभाव नसला की मी समर्पित भावनेने ईश्वराला समर्पित भावनेनं कर्म करतो आहो, तर त्या कर्माचं फळ मिळणार नाही, ते निष्कर्म होईल. बघा, कर्ते विना कर्म ते निष्कर्म होईल. तुम्ही कर्म म्हणून तो भगवान कृष्णाला काय म्हटलेलं आहे, तो कर्म सर्व करून ब्रह्मचारी राहिले नाही, सगळे कर्म केले पण ब्रह्मचारी आहे. कारण काय, त्याने कर्म स्वतःचा भाव ठेवलाच नाही, स्वतःकरता कर्म केलेच नाही. आणि म्हणून जिथं करता नाही आहे, कर्म चालू आहेत, स्वतःसाठी कर्म नाही. जसं आता आपण याचा उल्लेख केला TOHचा, ही कर्मसुद्धा स्वतःसाठी नाही आहे, पण स्वतःसाठीही कर्म करत असताना जिथं कर्त्याचा अहंभाव नाही ते कर्म सध्या आपल्याला बाधक होत नाही. हे गीतेचं सांगणं आहे. आणि म्हणून इतका एक सुंदर आपल्याला प्रसंग सांगता येईल महाभारतामधला. जेव्हा सगळं युद्ध झालं, सगळं संपलं, मग सगळे पांडव कुठे निघाले? स्वर्गाला निघाले, हिमालयामध्ये निघाले, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि एक एक पांडव मरून पडला. शेवटी कोण गेलं स्वर्गामध्ये? धर्मराजा आणि एक कुत्रा गेला. हे लक्षात घ्या. ते धर्मराजाही सुद्धा स्वर्गाला जात असताना एक घडलेली घटना अशी आहे की त्याचा अंगठा तुटून पडला. मग त्याला वाटलं की बा आपण म्हणजे सदैव जेव्हा आपण स्वर्गात चाललो आहोत, बाकी तर मरून पडले हिमालयामध्ये, हा ज्याचा अंगठा तुटला, अंगठा तुटला तर धर्मराजाला आठवण झाली की आपण तर म्हणजे कुठली चूक कर्मामध्ये केलेली नाही, अंगठा का तुटला? ते वर्णन असं आलेलं आहे, वदविले मुखे नारायणे धर्मा अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. म्हणजे भगवान कृष्णांनी द्रोणाचार्य जेव्हा युद्धात आले त्याला त्याच्यापासून तो असं संभ्रमित करण्यासाठी सांगितलं की बा तू अशी उठव की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, आणि तो अश्वत्थामा मेला असं तू सांग, तर धर्म म्हणे मी हे बोलणार नाही, मी खोटं बोलणार नाही. मग असं तर म्हण, धर्म अश्वत्थामा मेला पण नरोवा कुंजरोवा, म्हणजे नर आहे की हत्ती आहे असं तू बोल. म्हणजे हे स्वतः वधवून घेतलं ईश्वरानं, कोणाकडून? धर्मराजाकडून. आणि मग ती कथा माहीत आहे आपल्याला की मग द्रोणाचार्य तो थोडासा संभ्रमित होते युद्धामध्ये आणि मग त्याचा हे होते द्रोणाचार्याचा, नाही तर युद्ध जिंकताच नसता.
तर इथं वदविले मुखे नारायण धर्मा अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. एवढी चूक आहे हो कर्मामधली की जी स्वतः नाही केली, ती कोणी केली? ईश्वरानं करून घेतलेली. तेवढ्या कर्मासाठी त्याचा अंगठा तुटून पडला. आपले आपण दैनंदिन जीवनामध्ये किती कर्म करतो, त्या कर्माचं काय होत असेल, ती कर्म चांगली आहेत की वाईट आहे, इतरांप्रती वाईट आहेत, याचा कधी आपण विचार करतो काय? हा चिंतनशील भाग आपल्या कर्मयोगामध्ये आला पाहिजे. असं जर चिंतनशील आपण कर्म करत गेलं तर मग कर्मयोगी. ती स्टेप तर आखरी आहे ना, कर्मयोगाची भाग ती शेवटी आहे. आणि म्हणून कर्मयोगामध्ये आपल्याला दैनंदिन कर्मावर लक्ष ठेवावं लागेल आणि ते जर ठेवलं गेलं तर आपल्याला तो कर्मयोग साधता येईल. म्हणजे आपण जे कृष्णमूर्ती म्हणतात अवेअरनेस आहे की नाही, तो अवेअरनेस कर्माच्या बाबतीत day to day, moment to moment असला पाहिजे. तो असेल तर आपल्याला कर्मयोग साधता येईल आणि मग जी काही पुढची आपली प्रगती आहे, आता एका जन्मात नाही, दोन जन्मात नाही, कारण की कर्मयोग आणि पुनर्जन्माचा सिद्धांत सारखे आहेत THEOSOPHY मध्ये. कर्मयोग आहे म्हणून पुनर्जन्म आहे.
कोणते कर्म करावे आणि कोणते कर्म करू नये ह्याच्याबद्दल
उचित कर्मे हा शब्द वापरलेला आहे.
उचित उचित म्हणजे काय?
उचित म्हणजे योग्य. तुम्हाला काय वाटतं? विविध विवेक आहे.
आता मी कोणतं कर्म?
हे पहा, हे प्रत्येक
शुद्ध अंतःकरण, निष्पृह अंतःकरण.
नाही, हे संपू द्या आणि मग प्रश्नोत्तर घेऊ.
नंतर घेऊ. तर कसं आहे, उचित कर्म हा शब्द भगवंतांनी उरलेला आहे की बा योग्य कर्म काय आहे. आता मी समजा वडील आहे, माझे मुलं आहे, त्यांच्याप्रती माझं काय कर्म आहे? माझं काम आहे त्यांना शिकवणे. मला मी ही अपेक्षा नाही ठेवली पाहिजे की मी माझ्या मुलाला शिकवत आणि त्यांच्याकडून मला ते मोठे झाले पाहिजे आणि त्यांच्याकडून मला फलश्रुती काही मिळाली पाहिजे, हा भाग नसला पाहिजे. प्रत्येक कर्मामध्ये आता जिथं जिथं तुम्ही आहात तिथं ते तो तुमच्या हातात कर्म आहे, तुम्हाला ते समजते की आपण काय करतो. हा राईटनेस किंवा उचित हा भाग आपण कर्मामध्ये ठेवला पाहिजे आणि ते जर कर्म आपण असे करत गेलो तर हा कर्मयोग साधता येईल असं मला वाटतं.